म्हणतात की ब्रह्मदेवाने आजच्या दिवशी सृष्टीची निर्मिती केली आणि काळाचे नवीन चक्राला सुरुवात झाली. या काळाच्या प्रवाहात वर्ष सरतात, ऋतू येतात आणि जातात, पण गुढीपाडवा हा केवळ दिवस नसतो, तो एक नव्या उमेदीचा सोहळा असतो. घरासमोर उभारलेली गुढी ही जिंकलेल्या क्षणाची साक्ष देते आणि मनात उभ्या राहिलेल्या गुढीला मात्र संघर्षाची जाणीव असते. हे वर्ष काय घेऊन येईल कोणी सांगू शकतं का? काही स्वप्न पूर्ण होतील, काही अर्ध्यावर थांबतील, पण प्रत्येक प्रयत्न हा आयुष्याच्या भाळी नवा रंग भरणाराच. नवा दिवस, नवा संकल्प आणि नव्या प्रकाशात उजळलेली वाट. चला तर मग या नव्या वर्षाचं स्वागत आनंदाने, धैर्याने आणि आशानं करूया. सर्वांना गुढीपाडव्याच्या, नवीन वर्षाच्या आणि चैत्र नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ. सर्व बंधू आणि भगिनींचे आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. सकाळच्या 6 वाजल्यापासून झाडून, गॅलरी धुणं, त्याच्या ग्रिल साफ करणं, कारण ग्रिल एवढं सफेद आहे आणि त्याच्यावरती थोडी जरी धूळ, काल एवढी साफसफाई केली तरी आज त्या जशाच तशा झाल्या. म्हणून आज पहिल्यांदा बाहेरच्या ग्रिल आणि गॅलरी स्वच्छ धुवून घेतल्या आणि त्यानंतरच मग मी घरातली आवराआवर करायला घेतली. कारण घरातलं आवरलं आणि बाहेरचं तसंच ठेवलं तर मग ते परत मुलं बाहेर खेळायला जातात गॅलरीत आणि तेच पाय मग खराब आतमध्ये येतात, जशाच तसं घर होऊन जातं. म्हणून आज सकाळी सकाळी मुलं झोपलेली होती तोपर्यंत मग मी गॅलरी धुवून घेतलेल्या होत्या आणि तोपर्यंत सुकूनही जातील आणि आपल्याला gudi पण उभारायची होती, त्यामुळे पहिली ग्रिलची साफसफाई केली आणि मग नंतर घरं झाडून घेतले. तर घर झाडून घेतल्याच्या नंतर मग लगेच मी लादी साफ करून घेतली, कारण अक्षू एवढी मध्ये मध्ये पळते ना आणि लादी ही एकदम पाणी लगेच दिसत नाही, त्याच्यामुळे मग पटापट साफ करून घेतलेली. काल पण आम्ही संध्याकाळी 5 वाजता लादी एकदा पुसली होती, कारण साफसफाई केल्यामुळे डबल लादी पुसावं लागली. आणि आज मग एवढी काही खराब नव्हती, तरी पण सण असल्यामुळे आणि नवीन वर्षाची सुरुवात म्हणून मग लादी पुसून घेतलेली. आणि नंतर सकाळी सकाळी छान असं आपलं उंबऱ्याचं पूजन केलेलं. शेजारच्या भाभी ह्या तमिळ आहे, तर त्यांनी मला सांगितलेलं की तुम्ही जेव्हा हळदीचं लेपन करताना त्याच्यावरती बोट आणि डिझाईन काढा म्हणे. तर त्यांनी सांगितलेलं आणि त्यांनी मला हेही एक सजेस्ट केलेलं की जी मी सफेद रांगोळी वापरते ना, तर त्याऐवजी तुम्ही म्हणजे त्यांच्या तिकडे तमिळनाडूमध्ये तांदळाची रांगोळी, पिठाची, तांदळाच्या पिठाची रांगोळी काढता. पण मी त्यांच्या तिथे पाहिली ती रांगोळी म्हणजे पाहिजे तशी व्यवस्थित आपल्या त्या बोटामध्ये येत नाही, कारण ते पीठ असतं, तर त्या पिठाने व्यवस्थित रांगोळी आपल्या बोटांमधून सुटत नाही. तर मग मी ह्यावेळेस म्हटलं माझ्याकडे ते तांदळाचं पीठ नाही आहे, तर मी यानेच रांगोळी आज काढून घेतलेली. आणि सकाळी उंबऱ्याचं पूजनही छान झालेलं आणि नंतर मग मी लगेच देवपूजा करून घेतलेली, कारण या गोष्टी सकाळच्या सकाळी झालेल्या जरा असल्या ना तर जरा बरं वाटतं आणि फ्रेश असतं. सकाळची आंघोळ वगैरे झालेली असती तर देवांची देवपूजा करायला स्वच्छ असल्यामुळे काय वाटत नाही. नंतर मग आपण कपडे धुतो किंवा बाकीची पण कामं करतो, तर मग उशीर झाला ना मग थोडंसं आळस चढल्यासारखा होतो, म्हणून मग लगेच मी देवपूजाही करून घेतलेली. आणि आज मला हारही बनवायचा होता गुढीसाठी, तर म्हटलं चला पटापट देवपूजा करून घेऊया आणि नंतर मग मी हारही छान व्यवस्थित बनवलेला. मला नेहमी हार बनवायला आवडतं, कारण लहानपणापासून माझं हे काम होतं की प्रत्येक सण आला की दिवाळी किंवा दसरा आला की घरचे सगळे घराचे गाड्यांचे हार हे मलाच बनवायला सांगायची आई, आणि मला ते आवडीने ते सवय लागलेली, त्यामुळे मग आता त्या गोष्टींचं काय वाटत नाही. आणि छान मी फुलंही वेगवेगळ्या प्रकारचे होते, त्यामुळे मग मी घरी सुंदर हार बनवून घेतलेला. आणि एका कलरची फुलं आणि वेगवेगळ्या कलरचे फुलं, जसं की व्हाईट, पिवळे किंवा ते लाल झेंडूचे थोडेसे, थोडे लाल थोडे पिवळे, असे वेगवेगळे प्रकारचे जर फुलं असेल ना तर देवघरही एक वेगळा सुंदर देवघराला रूप येतं. आणि त्यानंतर देवपूजा झाल्याच्यानंतर मी लगेच जो गुढीला प्रसाद बनवायचा असतो तो प्रसाद बनवायला घेतलेला, कारण तो मिक्सरमध्ये वाटून घ्यायचा होता. तर त्यासाठी मी जिरे, ओवा, हिंग या सगळ्या गोष्टी मिक्सरला बारीक करून घ्यायच्या होत्या. आणि जो आपण लिंबाचा पाला असतो त्याचा जो फुलोरा असतो तो फुलोरा इथे मी घेतलेला. आणि कारण हे सगळ्या गोष्टी थोड्याशा तिखट थोडंसं कडू लागतं, त्यामुळे मग त्यामध्ये साखर किंवा तुम्ही गूळ घालू शकता. तर मी इथे गूळ घालून घेतलेला आणि त्याचं एक प्रसाद तयार करून ठेवलेला, तयारी थोडी थोडी करून घेतलेली. कारण मग काय होतं की जेव्हा आपण पूजेला बसतो किंवा कोणती ना कोणती तरी गोष्ट राहून जाते, प्रत्येक वेळेस असं होतं कितीही तयारी केली तरी एखादी गोष्टामध्ये राहूनच जाते.
येथे आपल्या छान असं कलशाला कुंकवाचं स्वस्तिक काढून आपण त्याच्यावरती साईडने दोन दोन बोटे ओढून घेतलेली आहे, कारण मग नंतर ते ओलं राहील तर मग ते का साडीला वगैरे लागेल, म्हणून मग मी ते पहिलंच करून ठेवलं आणि थोडं सुकवायला ठेवलं. आणि त्यानंतर मग एक कोरी साडी पाहिजे होती, तर मग शक्यतो मी ऑरेंज कलरची, भगव्या कलरची साडी वापरते, परंतु यावेळेस नव्हती, तर एक नवीन कोरी आकाशी कलरची साडी होती आणि त्याच्यावरती छान असं वारलीचं प्रिंट आहे त्याच्यावरती, खूप सुंदर दिसते ती आणि एकदम सॉफ्ट सॉफ्ट कलरची साडी आहे. तर मी तिच्या तुमच्यासमोरच मी ती नवीनच एक खोललेली आणि तिच्या निऱ्या पाडून घेतलेल्या, म्हणजे त्या बांबूला लावताना ती व्यवस्थित आपल्याला बांधता येईल आणि एका साईडला पदर आणि एका साईडला साडीचा पूर्ण भाग राहील या हेतूने मी तिच्या निऱ्या पाडलेल्या. आणि त्यानंतर मग मी लगेच जो फुलोरा, लिंबाच्या पालाचा डगळा, गाठी आणि हार होता तो मी एकत्रच बांधून घेतला. कारण काय झालं, मी 2-3 वेळेस तो गुढीला बांधण्याचा प्रयत्न केला पण तो काय निघायला लागला, म्हणून मग मी काय केलं, ते तिन्ही एकत्र बांधला आणि त्यानंतर मग मी साडी पहिले बांधून घेतली त्या बांबूला. बांबू मी पहिला स्वच्छ धुवून आणि सुकत घातलेला, पुसून ठेवलेला, कारण या गोष्टी वेळेवर करायच्या म्हटलं की मग ते सगळं ओलं चिकचिक होतं, त्यापेक्षा मी ते अगोदरच करून ठेवलेलं. आणि सगळ्यात महत्त्वाचा हा बांबू म्हणजे गिरनारची जी परिक्रमा असते त्याला त्यांनी मिस्टरांनी वापरलेली जी पायऱ्या चढताना जेव्हा सपोर्ट म्हणून घेतलेली ती काठी आहे ती, तर त्याचा वापर आपण <laughs> इथे करत आहोत. तर मी इथे छान असं व्यवस्थित साडी आणि लिंबाचा पाला ते सगळं एकत्रच मी बांधून घेते, म्हणजे काय होईल की एका याच्यात ते व्यवस्थित पॅक होईल आणि सटकणार नाही. या हेतूने आपण व्यवस्थित त्याला टाईट करून घ्यायचं. इथे मी एक पाट घेतलेला आहे आणि पाट मी थोडासा अर्धा त्या ग्रिलच्या याच्यामध्ये घातला, म्हणजे सपोर्ट होईल त्या पाटाला, पाटही हलणार नाही, कारण त्याचा अर्धा भाग हा खाली होता आणि अर्धा भाग वरती राहत होता. तर मी त्याला अर्ध त्या ग्रिलच्या आतमध्ये घातलेला, म्हणजे मग व्यवस्थित त्याचा सपोर्ट राहील. आणि सर्वात पहिले मी त्याला स्वच्छ साफ करून घेतलं, त्याला व्यवस्थित सेट केलं आणि त्यानंतर मग मी रांगोळी काढून घेतली. कोणत्याही शुभ कार्यात रांगोळी ही काढायलाच पाहिजे आणि त्यावरती कलरची रांगोळी नसेल तर कमीत कमी त्यावरती हळदी कुंकू त्या रांगोळीवर असावे, कारण पांढरी रांगोळी फक्त असू नये.
gudi इथे बाहेर शक्यतो घराच्या दरवाजाच्या उजव्या साईडला बांधावी, पण बिल्डिंगमध्ये जागा नसल्यामुळे आपल्याला ही gudi गॅलरीत बांधायची, तर मी बेडरूमच्या गॅलरीत, जी की गॅलरी मोठी आहे आणि उजव्या दिशेला बांधायची होती, म्हणून मग सूर्य ज्या दिशेने येतो त्या दिशेला मी बांधली, कारण दक्षिण दिशेलाही बांधू नये म्हणून मग मी उजव्या दिशेला जागा होती बेडरूमच्या, तर मी तिथेच बांधली. आणि आधीनी थोडी मला हेल्प केली, तेवढ्यात अक्षू पण उठली. तर अक्षू बिना आंघोळीचीच होती. एकदा मी gudi व्यवस्थित बांधून घेतलेली, म्हणजे सगळी तयारी करून ठेवलेली. इथे gudi मी दोन टोकाला बांधली, एक वरती पण बांधली आणि एक खालच्या साईडलाही बांधली, कारण काय घरात लहान मुलं असले की काही ना काहीतरी उद्योग करत असतात. अशा वेळेस आपण सेफ्टीसाठी दोन्ही साईडला मी gudi बांधलेली आणि त्याखाली पाट ठेवलेला होता. आणि सर्वात पहिले मी निरांजन, जे की आपलं जे कोणतं निरांजन असेल त्या निरांजनाने तुपाचा दिवा मी पहिला प्रज्वलित करून घेतलेला.
कारण कोणत्याही देवाची पूजा करायची तर त्या पूजेला साक्ष म्हणून अग्निदेवतेची.
त्याची साक्ष असते. तर अशा वेळेस सर्वात पहिले कोणतीही पूजा तुम्ही घरात करत असाल तर अशा वेळेस दिवा हा प्रज्वलित करावा आणि त्यानंतरच मग पूजा करावी. त्यानंतर मग मी गुढीला हळद, कुंकू, अक्षदा वाहून घेतल्या आणि स्वतःच्याही डोक्याला मी कुंकू लावून घेतलेलं. त्यानंतर आपली जी काही पूजा असते त्या प्रकारे आपण पूजा येथे केलेली आहे. आणि नैवेद्य म्हणून जो काही आज नैवेद्याचा मान असतो तो नैवेद्य असतो, तो म्हणजे लिंबाचा फ्लोरा आणि हिंग, जिरे, ओवा या सगळ्यांचा नैवेद्याचा खूप महत्त्वाचा वाटा आहे. आणि इथे मी एक श्रीफळही ठेवलं. बरेच जण काय होतं की कळस ठेवतात, तर आजच्या दिवशी कळसही ठेवू शकता आणि तुम्ही असं एक नारळही ठेवू शकता.